आता बघा ना, चिंता आहे की नाही काय माहिती नाही, आता कसं सांगू शकतो आपण. पण एवढी महागाई नाही वाढायला पाहिजे. आता आमच्या मध्यमवर्गीय सारखे घेतो थोडं तरी, पण गरीब लोकांनी काय घ्यायचं ते सांगा ना. गरीब लोक जे पोटावर.
आज संसदेचं अधिवेशन सुरू आहे, पहिलं म्हणजे लोकसभेच्या निवडणुका झाल्या. गेल्या 10 वर्षात हा देश संविधानाने चालला नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे. तुमचं काय मत?
बरोबरच आहे.
बरोबर आहे.
कारण संविधान नष्ट नाही झालं पाहिजे, जरी आता सरकार तेच असलं तरी, पण जे आपलं चाललेलं आहे ते चाललं पाहिजे. ही महागाई कमी झाली पाहिजे, त्याच्यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे असं मला वाटतं.
मग आता इंडिया अलायन्सचे जे खासदार वाढलेले आहेत ते चेक ठेवतील सरकारवर?
ठेवायलाच पाहिजे त्यांनी, स्ट्रिक्ट ठेवायला पाहिजे.
नरेंद्र मोदींचं काम कसं वाटलं 10 वर्ष?
नरेंद्र मोदी तर खरं नाही आलं पाहिजे, तर राहुल गांधीच आले पाहिजे होते. पण आता नरेंद्रच मोदी आले तर अजून मला नाही वाटतं याच्यापेक्षाही जास्त महागाई होऊ शकते, मला तरी वाटतंय
नरेंद्र मोदी आले तर याच्यापेक्षा महागाई होईल.
महागाई होऊ शकते.
आता इथे भाजपचे कार्यकर्ते होते, ते म्हणतात 10 वर्षात जे अच्छा हां
हे वंचित बहुजन आघाडी हे आम्ही जयभीमवालेच आहोत, आम्ही एकत्रच आहोत, आम्ही एकत्रच कार्यरत आहोत.
अच्छा,
हो, हे चेतन आहिरे वगैरे आहे ना, हे ते आमचाच टीम आहे, आम्ही एकत्र टीममध्ये काम.
ते भाजपचे कार्यकर्ते आहेत ना ते. नाही, भाजपचे कार्यकर्ते म्हणत होते की 10 वर्षात खूप चांगलं काम झालं.
नाही नाही, आम्हाला वाटत नाही झालं. उलट सरकार नको पाहिजे होते ही, पण ते झाले. आता त्याला काय तोडगा आहे झाली तरी पण.